पाकिस्तानसोबत वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. देशभरातील दोनशे चौवेचाळीस जिल्ह्यांमध्ये हवाई हल्ल्यांपासून संरक्षणासाठी mock drill आयोजित केली जाणार आहे. बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्याची परिस्थिती तणावपूर्ण आहे. त्याला प्रतिसाद म्हणून गृह मंत्रालयाने हा mock drill कार्यक्रम हाती घेतला आहे. या सरावात सायरन, ब्लॅकआउट आणि नागरिकांसाठी आपत्कालीन प्रशिक्षण याचा समावेश असणार आहे. ड्रिल दरम्यान काय होणार? हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन वाजवले जातील. शहरे आणि महत्वाचे भाग काही वेळ अंधारात ठेवले जातील, म्हणजेच ब्लॅकआउट राहतील. लष्करी तळ, पॉवर प्लांट सारख्या ठिकाणी झाकण्याची कारवाई केली जाईल. नागरिकांना सुरक्षिततेचे उपाय प्रत्यक्ष शिकवले जातील. नागरिकांनी लक्षात ठेवाव्या अशा काही खबरदाऱ्या. सायरन वाजल्यावर घाबरून जाऊ नका. शक्य असल्यास घरातच राहा. सर्व दिवे बंद ठेवा. दारे खिडक्या बंद करा. रेडिओ किंवा टीव्ही वरून सरकारी सूचना ऐका. टॉर्च, मेणबत्ती आणि काही रोख रक्कम जवळ ठेवा. सरकारचा हेतू स्पष्ट आहे, नागरिकांची सुरक्षेची खात्री करणे आणि आपत्कालीन परिस्थितीत संयम बाळगण्याचा सराव घडवणे. या मॉक ड्रिलचा मुख्य उद्देश म्हणजे संभाव्य धोके आढळून त्याला सामोरे जाण्याची तयारी ठेवणे. देश सज्ज होत आहे, आपल्यालाही सज्ज व्हावं लागेल. ही mock drill असली तरी ती गंभीर आहे. सायरन वाजल्यावर तुमचं कर्तव्य निभवा, शिस्त पाळा, सुरक्षित राहा.